एकमेकांच्या प्रॉब्लेम्समध्ये एकमेकांचे हात धरून असतात. अशा पद्धतीचं कपल्स आपल्याला आजकालच्या एंटरटेनमेंट लेवलला बघायला खूप कमी वेळेला मिळतं. सिरियलचं हे जे विश्व असतं ते हळूहळू ओपन होत जातं. ॲक्टर दरवेळेला काय करत असतो की अंधारातनं काही गोष्टी आपण मनाशी ठरवत असतो की याचा ही क्वालिटी असावी किंवा ही क्वालिटी नसावी. मी फार फॉर्च्युनेट आहे, मी फार नशीबवान आहे की मला तिच्यासारखी को ॲक्टर मिळाली. मिथिला आणि माधवची ही गोष्ट आहे. प्रत्येक वेळेला जे काही संकट येणार आहे त्याच्यामध्ये हे दोघंजण एकमेकांची साथ कशी देतात हीच ही मालिका आहे.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. sukh kalale या मालिकेच्या सेटवर आहे आणि माझ्यासोबत आहे तुमचे लाडके माधव म्हणजेच सागर सर. सर, कसे आहात?
नमस्कार, मी खूप छान आहे. Thank you so much तुम्ही आलात त्याबद्दल.
अगदी सर, पण मालिका सुरू झाल्यापासून ते आत्तापर्यंत प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद येतोय, तर सध्या जो काही ट्रॅक सुरू आहे किंवा आत्तापर्यंत माधव म्हणून तुम्ही किती एन्जॉय करताय?
मला खूपच मजा येते हे काम करताना. ॲक्च्युली जेव्हा केदार शिंदेंनी मला या मालिकेकरता विचारलं होतं त्यावेळेलाच याचं वेगळेपण नी मला खूप अट्रॅक्ट केलं होतं. या आजकालच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये अशा पद्धतीचं प्रेम ज्या कपल्समध्ये आहे आणि जे एकमेकांच्या प्रती इतके म्हणजे स्टँड आउट होतात आणि एकमेकांच्या प्रॉब्लेम्समध्ये एकमेकांचे हात धरून असतात, अशा पद्धतीचं कपल्स आपल्याला आजकालच्या एंटरटेनमेंट लेवलला बघायला खूप कमी वेळेला मिळतं. त्यांची सिम्प्लिसिटी जी आहे, म्हणजे साधेपणा, तो कुठेतरी मला त्यांनी कॉल केला असं मला वाटतं. त्याच्यामुळे आत्तापर्यंत करायला जाम मजा येते.
अगदीच, पण ना अनेकदा असं होतं की भूमिका साधी किंवा सिम्पल म्हटलं ना ती इझी वाटते, पण ते तसं नसतं.
बरोबर, राईट,
मग त्यावेळी माणूस म्हणून आणि ती भूमिका म्हणून ती भूमिका साकारताना आपण नाही तर ते ते पात्र पोचलं पाहिजे, यासाठी कलाकार म्हणून कशी मेहनत घेता?
बरोबर. मला असं वाटतं की सिरियलचं हे जे विश्व असतं ते हळूहळू ओपन होत जातं. ॲक्टर दरवेळेला काय करत असतो की अंधारातनं काही गोष्टी आपण मनाशी ठरवत असतो की याचा ही क्वालिटी असावी किंवा ही क्वालिटी नसावी. असं एक्सपेरिमेंट करून करूनच आम्हाला ते कळत असतं की किंवा एखादी लकब समजा असेल तर ती ॲक्टर म्हणून आपण पोचवायचा प्रयत्न करतोय पण ती प्रेक्षकांपर्यंत पोचते का ह्याची लगेच पोचपावती आम्हाला कळत असते. मला असं वाटतं वेगळी मेहनत इन the sense आम्ही कंटिन्युअसली चौदा तास जेव्हा शूट करतो तेव्हा आम्ही त्याच्यामध्येच असतो. त्याच्यामुळे वेगळी मेहनत करण्याचा वेळ ॲज सच नसतो, पण तिकडे राहूनच आपल्या कॅरेक्टरमध्ये आपण आणखीन काय ॲडिशन्स करू शकतो जेणेकरून ते आणखीन इफेक्टिव्हली आपल्याला ऑडियन्सपर्यंत पोचवायचं आपल्याला हे मिळेल, तर आम्ही तोच विचार जास्तीत जास्त करतो.
अगदीच, पण या मालिकेत ना म्हणजे सगळेच कलाकार उत्तम आहे, पण एक बाल कलाकार सुद्धा आहे माही, आणि ती सुद्धा तुम्हा दोघांमध्ये नेहमी असते. सो मला असं विचारायचं की या सेटवर माही तर असेलच मस्तीखोर, पण तिच्या व्यतिरिक्त लहान मुलासारखं मस्तीखोर किंवा दंगा करणारं कोण आहे?
मला असं वाटतं स्वाती एक आहे. स्वाती जी संजयची जी वाईफ आहे आमच्या, म्हणजे अनिरुद्ध जोशी जो ॲक्टर आहे त्याची तो तो जे कॅरेक्टर प्ले करतोय त्याचं नाव संजय आहे, तर त्याची वाईफ जी प्ले करते वृंदा असं तिचं नाव आहे.
हां,
तर स्वाती भयंकर शरारती आहे. मला वाटतं ती एक दुसरं मूलच आहे या सेटवरती, प्रचंड गप्पिष्ट आहे आणि किस्स्यांनी भरलेलं असतं तिचं सगळं. त्यामुळे ती आली की ग- शांतता नसते सेटवरती.
अगदीच. पण आणि अ, तुम्हाला या मालिकेत तोडीस तोड असा कलाकार म्हणजे spruha joshi मिळाली पार्टनर म्हणून. सो तिच्यासोबत काम करताना किती मजा येते आणि त्या मालिकेत नवनवीन ट्विस्ट येतात. आजचा आता सुद्धा एक नवीन ट्विस्ट येणार आहे, सो त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अ, एकतर स्पृहा आणि मी खूप आधीपासून एकमेकांना ओळखतो. आम्ही मित्र आहोत एकमेकांचे. एका लग्नाची तिसरी गोष्ट नावाची एक मालिका चालायची, तर त्याचे संवाद मी लिहायचो, त्यामुळे आमची ओळख तेव्हापासनाची आहे. आणि अ, तिच्याबरोबर काम करायला का मजा येते, कारण की ती एकतर उत्तम ॲक्टर आहे आणि it's like playing table tennis, म्हणजे की एक शॉट मी इकडनं मारला तर ती लगेच ते रिसीव्ह करते आणि परत बॅकहँडनी देते. त्याच्यामुळे तो सीन असा जिवंत आणि व्हायब्रेटिंग राहतो आमच्या दोघांमध्ये. त्यामुळे ती गिव्ह अँड टेक आमच्यामध्ये फार चांगल्या पद्धतीने आहे आणि मी फार फॉर्च्युनेट आहे, मी फार नशीबवान आहे की मला तिच्यासारखी को ॲक्टर मिळाली. कारण की प्रत्येक वेळेला आपल्या को ॲक्टरनी आपल्याला अशा पद्धतीने चॅलेंज करणं हे एक प्रकारे खूप मस्त असतं. मनामध्ये फार छान वाटतं की अच्छा, ही सीन या लेवलला नेतीये, तर मग मला सुद्धा दोन पावलं काहीतरी काम करायला पाहिजे. त्याची ऊर्जा आपल्याला मिळते, तशी ऊर्जा मला कायमच स्पृहाकडनं मिळत आलेली आहे, त्यामुळे ती मजा आहे. आणि ट्विस्टबद्दल बोलशील तर जिकडे ट्विस्ट अँड टर्न्स आहेत तिकडेच खरी तर मालिकेची गंमत आहे. तर आत्ताच एक ट्विस्ट जो आपण सगळेजण बघत आहोत की कुठेतरी माझ्या नोकरीवरती काही गदा येणार आहे का, तर ते आता लवकरच कळेल काय गदा येणार आहे आणि कशी येणार आहे ते.
अगदीच. पण यावेळीच अ, माधवला त्यांची मिथिला कशा प्रकारे साथ देणार आहे का किंवा ते सगळं काय असणार आहे?
बेसिकली मिथिला आणि माधवची ही गोष्ट आहे, ही कुठल्या एका माणसाची गोष्ट नाही. त्याच्यामुळे प्रत्येक वेळेला जे काही संकट येणार आहे त्याच्यामध्ये हे दोघं जण एकमेकांची साथ कशी देतात हीच ही मालिका आहे. त्याच्यामुळे प्रत्येक संकटामध्ये ती कशी उभी राहते माधवच्या पाठीमागे, ही हीच मुळात गोष्ट आहे. त्याच्यामुळे ही साथ असणारच आहे तिची कायम. इनफॅक्ट प्रोफेशन्सची गंमत आत्ता खूप येणार आहे. म्हणजे माझं प्रोफेशन हे एक बँकरचं आहे आणि ती एक निष्णात वकील होती जेव्हा आमचं लग्न झालं होतं तेव्हा, पण घराच्या सांसारिक जबाबदाऱ्या तिने स्वीकारल्यामुळे ती ती प्रॅक्टिस करत नव्हती. पण प्रेक्षकांना एक हिंट म्हणून मी एवढं नक्की सांगू शकतो की आता हे प्रोफेशन्सचा खेळ होणार आहे आणि तिचं ते प्रोफेशन कसं तिला कामी येतं ह्याच्याबद्दलचा ट्विस्ट आत्ता प्रेक्षकांना बघायला नक्की मिळेल.
अगदीच. पण स्पृहा म्हणजेच मिथिला एल एल बी आहे हे आम्हाला मालिकेच्या सुरुवातीलाच कळलं, पण जेव्हा बायको वकील असते ना तेव्हा नवऱ्याची साधारणतः काय परिस्थिती होते किंवा काय हालत होते?
राईट. <laughs> बापरे, मला असं वाटतं की प्रत्येक वेळेला न्याय न्यायाच्या दृष्टिकोनातनं जेव्हा आर्ग्युमेंट व्हायला लागतात त्यावेळेला खूप कॉमेडी होत असते. म्हणजे की प्रत्येक म्हणजे छोट्या छोट्या प्रसंगांमध्ये सुद्धा नाही पण तू त्यावेळेला तसं केलं होतंस, ह्या वेळेला मी असं केलेलं आहे, अशा पद्धतीचं एक यादी तयार असते की तुम्ही तुमच्या म्हणजे तेव्हा तू जर का काही बोलला असेल तर ते काय बोलला होतास आणि मग ते कुठल्या भूमिकेतनं मी तुला बोलले होते, अशा पद्धतीचे आर्ग्युमेंट्स तयार व्हायला सुरुवात होते. आणि मला वाटतं ही नोकझोक जी आहे ती मला वाटतं कुठेतरी फार गरजेची पण असते आणि ते त्यांनी एंटरटेनमेंट लेवल सुद्धा वाढते आणि लोकांना ते बघायलाही आवडतं.
अगदी सर, मागे ना एक सीन झालेला किचन मधला सीन, तुमची अॅनिव्हर्सरी होती आणि माधवने मिथिलासाठी छान स्वयंपाक केलेला.
राईट. राईट.
असे पुरुषांकडून फार कमी सीन मालिकांमध्ये पाहायला मिळतात आणि त्याच निमित्तानं तुम्हाला सुद्धा काहीतरी वेगळं ट्राय करायला मिळालं असेल.
बरोबर, बरोबर. ॲब्सोल्युटली.
सो तुम्हाला जेवण बनवायला आवडतं का किंवा त्या सीनबद्दल एकंदरीत तुमचा अनुभव काय होता?
एकतर अशा पद्धतीचा सीन दाखवण्यात आला हे भयंकर स्वागतार्ह आहे आणि आमची मालिका कुठेतरी समानतेला न्याय देणारी आहे आणि मानणारी सुद्धा आहे. नुसतंच म्हणणं वेगळं आणि करणं वेगळं. तर आम्ही असं जे प्रॉमिस केलं होतं सुरुवातीला ते आम्ही पाळतो आहोत आत्ता आमच्या मालिकेच्या थ्रू, असे प्रसंग आहेत. दुसरी गोष्ट, मला पर्सनली विचारशील तर मला स्वयंपाक करायला प्रचंड आवडतो आणि मला स्वयंपाक उत्तम करता येतो आणि लोक माझ्या घरी म्हणजे टपलेले असतात की कधी एकदा येतोय असं. आणि मला लोकांना ओव्हरऑलच स्वयंपाक करून खायला घालणे, उत्तम संगीत ऐकणे, गप्पा गोष्टी करणे या मला स्वतःला खूप आवडतात. त्याच्यामुळे मला तर मजाच येते कायम.
अगदीच, म्हणजे मालिकेत अ, स्वयंपाक बनवताना तुम्हाला दाखवलं गेलं तो सीन, तेव्हा घरी असं झालं का की घरी पण कधीतरी करा असं काही झालं का?
हो हो ॲब्सोल्युटली. म्हणजे मी जसं करत असतो, मला मी मागे म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका ज्या वेळेला करत होतो त्यावेळेला आमचे प्रोड्युसर होते, त्यांनी मला संध्याकाळी साडेसहा वाजता सांगितलं होतं की साडेआठ वाजता आम्ही आठ ते नऊ लोक येतोय आणि तुझ्या हातचं चिकन आणि मटण आम्हाला खायचं आहे. डायरेक्ट कांदे चिरायला सुरुवात झाली होती माझी, कारण आठ साडेआठपर्यंत मी सगळं रेडी ठेवलं होतं. म्हणजे अर्थात ते त्यांना आवडलं, पण हे मी स्वतःचं कौतुक करणं काही योग्य नाही, त्यांनी सांगायला पाहिजे कसं वाटलं ते. पण मला खूप मजा येते.
अगदीच, पण I am sure तुम्ही केले म्हटल्यावर ते छानच असेल. आणि thank you so much. फार वेळ घेत नाही, सगळ्यांनाच इंटरव्ह्यूज करायचे आहेत, पण खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून.
येस.
फक्त जाता जाता sukh kalale या मालिकेच्या प्रेक्षकांना काय सांगाल, कारण काहीतरी ट्विस्ट येणार आहे, सो त्याबद्दल काय सांगाल?
राईट. मला असं वाटतं की माधव आणि मिथिलाच्या आयुष्यामध्ये आता एक खूप जबरदस्त ट्विस्ट येणार आहे जो त्यांच्या प्रोफेशन्सशी निगडीत आहे, हे मी तुम्हाला सांगतोय. आणि जसं प्रेम तुम्ही पहिल्या आणि दुसऱ्या आठवड्यात आम्हाला दिलं तसंच ह्याच्याही पुढे तुम्ही हे प्रेम आणखीन वाढवाल अशी आमची अपेक्षा आहे आणि आम्ही तुम्हाला कुठेही नाराज करणार नाही. प्लीज बघत राहा sukh kalale कलर्स मराठीवरती दररोज सोमवार ते शुक्रवार रात्री नऊ वाजता. Thank you.
Thank you so much आणि खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.